राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा एक धक्कादायक प्रकरण बाहेर आलंय. या प्रकरणात जे आरोप आणि प्रत्यारोप होत आहेत त्याने इथून पुढे राज्याचं राजकारण संपूर्ण ढवळून निघेल एवढं नक्की. याची सुरुवात झाली अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांच्या देवेंद्र फडणवीसांवरील धक्कादायक आरोपांवरून. आरोपी असे आहेत ज्यामुळे फडणवीसांच्या इमेजला एक मोठा धक्काच बसेल. श्याम मानव यांनी असे आरोप करताना राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांची पाठराखणी केली आहे. त्यानंतर anil deshmukh यांनी या आरोपांना दुजोरा दिला आणि फडणवीसांवरील आरोपांना अजूनही धार मिळू लागली. मात्र लागलीच ॲक्शन मोडमध्ये फडणवीसांनी मी कोणाच्या नादी लागत नाही आणि कोणी नादी लागलं तर सोडत नाही अशा शब्दात धमकीवजा इशाराच अनिल देशमुखांना दिला. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे, नेमके कोणते आरोप झाले, या आरोपांची सुरुवात कशी होते, अशी या प्रकरणाची संपूर्ण ए टू झेड माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. तर सामाजिक कार्यकर्ते आणि अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांनी mahayutiच्या सरकारविरोधात आक्रमक वक्तव्य केलं. ते म्हणाले की Maharashtra तलं सरकार हे शेठजी आणि भटजीचं सरकार आहे. शेठजीची संपत्ती वाढवणारं आणि गरिबांना गरीब बनवणारं हे सरकार आहे. त्याशिवाय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांनी एकच खळबळ उडवून दिली आहे. श्याम मानव यांनी केलेल्या आरोपांनुसार anil deshmukh हे ईडीच्या रडारवर आलेले असताना त्यांना या प्रकरणातून सही सलामत सुटण्यासाठी चार ॲफिडेव्हिटवर सही करण्यासाठी दबाव आणला गेला होता. महत्त्वाचं म्हणजे हा माणूस devendra fadnavis यांच्या जवळील होता असाही आरोप आहे. मात्र त्यापेक्षा धक्कादायक आहे या चार ॲफिडेव्हिटमधला कंटेंट. श्याम मानव यांच्या आरोपांनुसार पहिल्या ॲफिडेव्हिटमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी मातोश्रीवर अनिल देशमुखांना बोलावलं आणि त्यांना पैसे गोळा करायला सांगितले असा मजकूर होता. तर दुसऱ्या प्रतिज्ञापत्रात aditya ठाकरेंनी दिशा सालियनवर बलात्कार केला आणि त्यानंतर तिची हत्या केली असा उल्लेख होता. तिसऱ्या प्रतिज्ञापत्रात अनिल परब यांनी काही बेकायदेशीर बांधकामं केली आहेत असं नमूद करण्यात आलं होतं. तर चौथ्या प्रतिज्ञापत्रात अजित पवारांचा उल्लेख होता. अजित पवारांनी देशमुखांना देवगिरी बंगल्यावर बोलावलं. अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार त्यावेळी उपस्थित होते. त्या दोघांच्या उपस्थितीत अनिल देशमुखांना गुटखा विक्री करणाऱ्यांकडून पैसे गोळा करायला सांगितलं गेलं असा उल्लेख होता. त्यावेळी गृहमंत्री असणाऱ्या अनिल देशमुखांना या चारही ॲफिडेव्हिटवर सही करण्यास सांगण्यात आलं होतं असा आरोप श्याम मानव यांचा आहे. सोबतच जेव्हा अनिल देशमुखांनी असं करण्यास नकार दिला तेव्हा त्यांना अजितदादांचे ॲफिडेव्हिट वगळून इतर तीन ॲफिडेव्हिटवर सह्या करण्याचा ऑप्शन देण्यात आला होता असाही आरोप श्याम मानव यांचा आहे. मात्र माझ्यामुळे तीन निरपराध माणसं तुरुंगात जातील हे आपल्याला मान्य नाही असं म्हणत anil deshmukh यांनी पुन्हा ॲफिडेव्हिटवर सही करण्यास नकार दिला आणि देशमुखांवर एवढा दबाव होता की ते आत्महत्या करण्याचा विचार करत होते असा धक्कादायक आरोपी श्याम मानव यांनी केलाय. यानंतर लागलीच anil deshmukh यांनी श्याम मानव यांना समर्थन दिलं. महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी चार खोटे प्रतिज्ञापत्र तयार करून द्या, तुमच्यावर कुठलीच कारवाई करणार नाही, यासाठी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माझ्याकडे त्यांच्या विश्वासातील व्यक्तीला पाठवलं होतं असा खळबळजनक आरोप गृहमंत्री anil deshmukh यांनी केलाय. मी प्रतिज्ञापत्र भरून दिले असते तर तीन वर्षांपूर्वीच महाविकास आघाडीचे सरकार कोसळले असते असंही देशमुख म्हणाले. थोडक्यात देशमुखांच्या आरोपामुळे फडणवीसांवरील आरोपांची तीव्रता अजूनच वाढली. मात्र लागलीच मैदानात उतरून फडणवीसांनी हे आरोप खोडून काढले.
अनिल देशमुखांनी याआधी आपल्यावर आरोप केले होते. मी आधी यावर बोललो नव्हतो. मी अशा प्रकारचं राजकारण कधीही करत नाही. मी कोणाच्या नादी लागत नाही आणि कोणी नादी लागलं तर सोडत नाही. मला देशमुखांना एवढंच सांगायचं आहे की त्यांच्याच पक्षाच्या काही नेत्यांनी माझ्याकडे काही ऑडिओ व्हिज्युअल्स दिलेत. त्यामध्ये anil deshmukh sharad pawar, uddhav thackeray, sachin vaje यांच्याबद्दल काय म्हणत आहेत हे दिसतंय. रोज कोणी माझ्यावर आरोप करत असेल तर मी शांत बसणार नाही. वेळ आली तर त्या गोष्टी मला पब्लिक कराव्या लागतील. devendra fadnavis पुराव्याशिवाय काही बोलत नाही, अशा आक्रमक शब्दात फडणवीसांनी आरोप फेटाळून लावलेत. मात्र या आरोप प्रत्यारोपात ज्या ईडी कारवाईतून सुटण्यासाठी anil deshmukh यांच्यावर ॲफिडेव्हिटवर साईन करण्याचा दबाव होता ते नेमकं काय होतं हेही पाहावं लागेल. डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये पाच वेळा आमदार राहिलेले anil deshmukh यांना uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये गृहमंत्री करण्यात आलं. देशमुख यांच्या गृहमंत्रीपदाच्या कार्यकाळात पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसला उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या निवासस्थानाजवळ जिलेटिनच्या कांड्या आणि धमकीचे पत्र असलेली एस यू व्ही पार्क करण्यात आली होती आणि त्यानंतर या एस यू व्हीचा मालक मनसुख हिरेन याचाही मृतदेह सापडला. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एन I एचे sachin vaje या वादग्रस्त पोलीस अधिकाऱ्याला ताब्यात घेतलं आणि या प्रकरणाचे लिंक थेट गृहमंत्री देशमुखांपर्यंत जात असल्याचा आरोप करण्यात आला. गृहमंत्री असणाऱ्या देशमुख यांनी या प्रकरणाचा खापर मुंबईचे पोलीस कमिशनर परमबीर सिंग यांच्यावर फोडत त्यांची उचलबांगडी केली. पण त्याचवेळी परमबीर सिंग यांनी एक लेटर बॉम्ब टाकला आणि वाझे प्रकरण देशमुखांना अजूनच जड जाऊ लागलं. परमबीर सिंग यांनी तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांना पत्र लिहून anil deshmukh यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. देशमुख यांनी sachin vaje यांना मुंबईतील सतराशे पन्नास बार आणि रेस्टॉरंटमधून दरमहा शंभर कोटी रुपये गोळा करण्यास सांगितलं होतं, असा आरोप परमबीर सिंग यांनी केला. या प्रकरणामुळे सत्तेमध्ये असणारे anil deshmukh केंद्रीय संस्थांच्या रडारवरही आले. देशमुख यांच्या अनेक जवळच्या लोकांची ईडीने चौकशी केली. याचवेळी देशमुख यांना चार प्रतिज्ञापत्रावर सह्या करण्याचा आणि कारवाई टाळण्याचा सौदा देण्यात आला होता, असा आरोप आहे. पुढे दोन नोव्हेंबर दोन हजार एकवीसला ईडीने देशमुख यांना अटक केली. त्यानंतर सहा एप्रिल दोन हजार बावीस रोजी सीबीआयने देशमुख यांना वाझे प्रकरणात अटक केली. अखेर तेरा महिने जेलमध्ये राहिल्यानंतर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीसला anil deshmukh या दोन्ही केसमध्ये जामीन मिळवत बाहेर आले. मात्र जामिनावर असलेल्या अनिल देशमुखांच्या अडचणी अजूनच वाढल्या आहेत. देशमुखांनी आरोप केल्यानंतर लागलीच त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळातील एक प्रकरण समोर आलंय. भाजपा नेते गिरीश महाजनांवर गुन्हा का दाखल केला नाही असं म्हणत अनिल देशमुखांनी मला वारंवार धमकावलं, असा आरोप जळगावचे तत्कालीन पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांनी केलाय. महत्त्वाचं म्हणजे तसा जबाब त्यांनी सीबीआयकडे नोंदवलाय. त्यामुळे आधीच दोन प्रकरणांमध्ये जामिनावर असलेल्या अनिल देशमुखांच्या अडचणी वाढल्या आहेत. मात्र त्याचवेळी त्यांनी फडणवीसांवर जे गंभीर आरोप केलेत त्यामुळे फडणवीसांच्या विरोधात एक नॅरेटिव्ह देखील पसरू शकतो. अशावेळी देशमुख पुन्हा जेलवारी करणार की फडणवीस पुन्हा एकदा नॅरेटिव्हच्या चक्रव्यूहात अडकणार हे येत्या काही दिवसात कळेलच. Maharashtra च्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.